कुठे पियोष हा ती चौकात होतो ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडीओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला डाऊट पोलीस वगैरे नाही केला तू ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला तू ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं कुठे काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसाला. आली ना धिंगाणा करून ठेवेल बरं हे लक्षात ठेवा. बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे. त्याच्याबद्दल काही विषय नाही. लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही? नाही नाही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकते तेव्हा एवढंच बोलला जाईल. केलं तर काय बिघडलं? ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे. आमची काय नाही आमची काय ऐकत आहे ताई तोच्याबद्दल काही विश्वास नाही काही असतं ना तर तुम्ही या पर्यंत गेले नसते नाही नाही त्याला त्याला तिथे बसलेले कल्ला म्हणजे तिथूनच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हेच मुलं तिथं माहिती सर्वाने पियूष तुझ्याकडनं तरी मला नाही नाही मी तिथं मी तिथं असं काही पक्ष का सपोर्ट वगैरे का पण जरा सपोर्ट नुसकी ठेवायचं नाही नाही सपोर्ट वगैरेचा विषयच नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पैसे पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हतं पैशाला बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला घ्यायचं मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्या काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो मी त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला हो तू शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार आहे माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये या पद्धतीवर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही समर्थ न्यूज चॅनेल युट्यूब वर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि राहा अपडेट